नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. सकाळचे अकरा वाजलेत. काल आपण आलो Dapoli मध्ये, मयुरीच्या माहेरी पूजा होती. Sangameshwar वरून Dapoli ला येता येताच आहे ना ताप आणि थोडीशी थंडी वाजत होती, तर वाटलेलं तब्येत बिघडेल, पण ठीक आहे, ओके. टॅबलेट वगैरे घेतली, त्याच्यानंतर ओके वाटतंय. तर आज आपण परत चाललो आहे गावी. तर गावी जाता जाता मयुरीचे काका मावशी आसूदला राहतात, तर आसूदला जायचं आहे. त्यांच्या इकडे थोडा वेळ थांबू आणि संध्याकाळी काहीतरी चार वाजताची रत्नागिरी गाडी आहे, ती पकडून आपल्याला Sangameshwar ला जायचं आहे. हो नाही, तेव्हा आई बोलावते, जा बघ चॉकलेट आहे, चॉकील. अवनीने एक पिशवीच जमा केलंय खाऊची.
त्याच्यात घे.
खोल ते खोल.
खाली हाय का काय दात पण नाही.
केवढा खाऊ जमा केलाय अवनी? हां, केवढा आहे,
एवढा
बघायला.
मस्त आहे ना? हम्म.
खा खावा का.
तर येथून आपल्याला जायचं आहे Dapoli ला. Dapoli वरून आसूद गावी जायचं आहे. काका मावशी पण आज सकाळी झालेत, मला उशीर झाला त्यांना पण, दहा साडेदहा वाजता पोहोचले असतील घरी. तर म्हटलं गावी जाता आता आलो आहे तर त्यांच्याकडे पण भेटून मग गावी जाऊया. चला आता निघू इथून, बघूया कसं जायचं Dapoli ला. मंगेश भाऊजी बाहेर गेले कुठेतरी, नाही तर ते सोडायला आले असते Dapoli पर्यंत तरी, पण ते कुठं बाहेर गेले तर आता माहिती नाही. मयुरी आईकडचे बघतील काय नेमकं ट्रॅव्हलिंगचं कसं आहे काय आहे ते.
Bye bye.
Bye bye, जा सावकाश. लवकर ये कधीतरी.
गणपतीला सांग, सांग, बोल गणपती.
सांग गणपतीला येऊ.
गणपती येसपर्यंत आता म्हणतात ना, दिवस आले थंडीचं खोटं. जो दिवस कुणाच्या नंतर पडल तो आपला.
नाही तर काय, नाही तर काय, तेच ना, तोच आता दुसरं काय नाही.
तर काय.
बाय मामा.
आठवण कर हं. ए आठवण कर, तिकिटाची आठवण कर.
कुठे जाते मामा पण येतोय.
कितीची गाडी आहे पपी?
हां चला फायनली रिक्षा पण भेटले. भरपूर जण येतात खाली साखळीवर.
मी बघते कशी बाय.
Dapoli मध्ये आलो आहे तर काकांकडे जाता जरा मच्छी मार्केटमध्ये जाऊया. तर चांगली काही मच्छी मिळालीच तर मग मच्छी पण घेऊन जाऊ. या बाजूला इकडे सुकी मच्छी आणि पुढल्या बाजूला ताजी मच्छी. पापलेट कशी आहे तो? पापलेट
तीनशेला
तीनशेला दोन.
पापलेट कसे आहे? काय पाचशेला वाटा वाटा छोटे. ते कसे दिले? ते कसे दिलेत? मे महिना आलाय, चाकरमाने आलेत तर मच्छीचे भाव पण बऱ्यापैकी वाढलेत. मोठा आहे मासळी बाजार हा Dapoli चा. मच्छी घेऊन झाले तर संध्याकाळी आपल्याला गावी पण निघायचं आहे. तर जाता जाता जरा बस बघूया संध्याकाळी किती वाजताची, चार वाजताची आहे वाटतं, पण तरी जरा रिकन्फर्म करूया. गर्दी बघा किती अफाट. हे Dapoli बसस्थानक. आता चाकरमान्यांची गर्दी म्हटल्यावर गावाला पण महागाई तेवढीच वाढते. अनाऊन्समेंट करतायत साधारण अर्धा तास गाडी उशीर आहे. तर आपली गाडी आहे साडेचार वाजताची संध्याकाळी Dapoli रत्नागिरी. त्या गाडीने आपल्याला जायचं आहे Sangameshwar ला. तर आता इथून रिक्षा पकडूया आणि आसूद गाठूया. चला रिक्षा पकडलेली आहे, आता थेट जाऊया काकांकडे. आवळीचा कोण आसूद. चला काकांकडे पोचलेला आहे. अडीचशे रुपये रिक्षा. गावाला हे रिक्षांचीच भाडी परवडत नाहीत, खूप महाग.
नाही येत.
अवनी बाय.
आता ती आई येते.
अवनी मामाला बाय कर.
अवनी बाय.
नीट जा, नीट जा.
मामाला विचार कधी येशील? मी आताच येतो.
घेते ना.
हे असं चल.
बाय.
म्हणजे ऊन पण नाही लागणार.
ही बघ पेटी घेऊन चाललंय.
हे गा गावच्यासारखं वाटतंय असं.
बाय, चल जा उद्या
चला हो
बाय.
रिक्षानेच जा.
चला म्हणजे आसूदवरून निघालोय. ही काकांची वाडी आवळीचा कोंड. तर काकांनी मावशी पण येतात Dapoli ला, काय शॉपिंग करायची. तर मयुरीची आई आज इथे राहणार आहे, तर ती आता इथे घरी राहिले. तर आपण निघालो आहे खाली. ॲक्च्युली रिक्षा खाली येऊन पकडावी लागते. एक दोन ओळखीचे होते ते काही रिक्षावाले आपल्याला भेटले नाहीत, तर मग जरा खाली जाऊन पुलावरून रिक्षा पकडावी लागेल. चला आलेला आहे Dapoli डेपोमध्ये. साडेचारची गाडी आहे, तर वाजले चार वाजून दहा मिनटं, तर वेळ आहे अजून. Dapoli Dapoli डेपोला पोचलो आपण आणि खेड गाडी लागले. याच्यानंतर याच ठिकाणी आपली गाडी लागेल. लोकल गाड्या एकदम खचाखच भरतायत. केळशी लागले सतीशदादाच्या गावी. साडेचारची गाडी पाच वाजता आले आणि खचाखच भरले Dapoli ला. एक सीट भेटले, आम्ही झोपले. मी उभाच आहे. खेडला बहुतेक भेटेल बसायला. साडेआठ वाजता आम्ही होतो शास्त्री पुलावर आणि आता नऊ वाजून पंचेचाळीस मिनटं झालेत, म्हणजे सव्वा तास झाला आहे. आणि आता पोचलो आहे Sangameshwar डेपोमध्ये. म्हणजे ट्राफिक भयंकर आहे, तर इथे ब्रिजचं जे काम सुरू आहे त्याने भरपूर प्रॉब्लेम्स होत आहेत. तर आता जायचं आहे आपल्याला निवळीमध्ये. आपण रिक्षातून निघालो आहे, पण बाहेर मोठ्याच्या मोठ्या रांगा आहेत बघा. नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. तर काल रात्री उशिरा, म्हणजे मला वाटतं साडे दहा अकरा वाजले घरी येता येता. घरी येऊन जेवलेलं आणि मग झोपून गेलेलं. तसं पण गेले दोन दिवस थोडं <laughs> खतरनाकच गेले. सर्दी, खोकला आणि असं तापाने वेगळंच वातावरण झालेलं. तर आता बरं आहे. डॉक्टरकडे जाऊन आलेलो. Dapoli मध्ये दोन दिवस गेलो तर दोन दिवस काय काहीच एन्जॉय करता आलं नाही. पहिला दिवस तर पूर्ण झोपून काढला. कालचा दिवस कसा तरी इकडे तिकडे काकाकडे इकडे तिकडे जाऊन फिरलो आणि परत आलो. तर दोन दिवस प्रवास आणि झोपेमध्येच गेला. असो, मयुरीला न्यायचं होतं तर मयुरीची हौस झाली. कारण मंडळी महिला म्हटलं की त्यांना माहेर जे असतं, माहेरवरती जास्तच प्रेम असतं. तर माहेरची पूजा होती तर त्यासाठी आपण गेलेलो. ठीक आहे, हे होणार होतं कारण जागरण एवढं होतं ना गावाला, लग्नकार्य किंवा असं काही कार्यक्रम असले की की थोडा आजारपण तर होणारच होतं. तर असो, आता सर्व ठीक आहे. आवाज थोडासा जाम वाटला तरी तब्येत ठीक आहे, म्हणजे आता मी चांगला हिंडू फिरू शकतो आहे. तर गावाकडे आलेलो आहे मंडळी. तुफान पावसाची बॅटिंग झालेली आहे गावाला. वातावरण बघू शकताय तुम्ही, पूर्ण ओलं ओलं झालेलं आहे. आणि या बाजूला आपल्या सगळं सामान तर पडलं आहे. कामगार आता झालं आहे कॉन्टॅक्ट, एक दोन चार दिवसात येतील. आणि पाऊस शेवटी आलेलाच आहे.
बरेच आपले प्रयत्न होते की पावसाच्या अगोदर सगळी कामं करू करू करू, पण ती काय झालेली नाहीत. आता जशी कामं होतील तशी करूयात, काय घाई करून फायदा नाहीच आहे, कारण कामगारांना पण वेळ हवा. ही कामं आपल्या हातात काहीच नाहीत ना, कारण लादी किंवा प्लास्टर हे आपण करू शकत नाही, तर त्याला जरा स्किल कामगारच हवे, त्यामुळं मग त्यांची वाट बघण्याशिवाय काय पर्याय नाही आहे. बऱ्याच जणांना विचारलं पण प्रत्येक जणांचं तेच आहे की कामं आहेत कामं आहेत कामं आहेत, त्यामुळं मग आपली कामं रखडलेली आहेत. असो, तर इकडे टेरेसवरती तर एकदम तुफान पाणी आहे, म्हणजे पाऊस म्हणतोय टेरेसवर अजून पाणी घे, पाहिजे तेवढं पाणी स्लॅबला पडतंय, पण आता स्लॅब म्हणतोय मला पाणी नको आहे. हे पाणी आता आतमध्ये जिरतच नाही आहे. स्लॅब पूर्ण मला वाटतं पॅक झाला आहे, आता पाणी आतमध्ये जात नाही आहे. तर हे पाणी जरी आज दिवसभर पाऊस नाही पडला तरी पण पाणी असंच राहतं आहे, उद्या पण तसंच राहील. उद्या संध्याकाळी किंवा परवा दुपारपर्यंत वगैरे पाणी ते संपेल, पण तोपर्यंत पाऊस पडेल, कारण रोजच्या रोज पाऊस पडतो आहे. आज तसं वातावरण मोकळं केलं नाही, पण काय गॅरंटी नाही, पाऊस पडतो आहे, भरपूर पडतो आहे. कसं झालं आहे बघा, तळं साचलं आहे. ॲक्च्युली स्लॅबने पण बरंच पाणी खाल्लं आहे, त्यामुळे काय असं टेन्शन नाही आहे, पण आहे ठीक आहे. थोडे दिवस आपण हे ठेवूया, त्याच्यानंतर हे जे बनवलेलं होतं ना आपण, तर ते काढून टाकू. असो, चला मंडळी, Dapoli तून पण आलो आहे. आता गावच्या मंदिराचा जीर्णोद्धार आहे, त्याच्यानंतर मग परत घरच्या कामाला सुरुवात करू. तर बघूया कसं कसं होतं आहे. कामगार येतील लवकरात लवकर. एक चांगलं आहे की आता पावसाळ्याचे दिवस येत आहेत, तर पाणी कमी लागेल, म्हणजे पाणी कसं वातावरण असं उन्हाळ नसेल, त्यामुळं पाण्याचं एवढं टेन्शन नसणार आहे. बाकी काम थोडंसं उशिराच होतं आहे, कारण आपल्याला वीस बावीस जानेवारीपर्यंत जायचं होतं असं टार्गेट होतं, पण ते काय टार्गेटनुसार झालेलं नाही आहे, थोडं उशिरा उशिरा चाललेलं, तर होईल हळूहळू. सामान तर आपलं आलेलं आहे, त्यामुळे ते काय टेन्शन नाही, फक्त आता कामगार आले की काम पूर्ण होईल. तर चला म्हणजे आलो आहे परत गावाकडे. आज बघूया, आज मला वाटतं आज पूर्ण मंदिराकडेच सगळं असेल गाव, कारण छोटी मोठी तयारी उद्यापासून कार्यक्रम सुरू होणार आहे मंदिराचा. तर उद्या परवा आणि तेरवा असे तीन दिवस कार्यक्रम आहेत. तर आता आजपासूनच जी काय उरली सुरली तयारी असेल त्यासाठी मग धावपळ असणार आहे. तर बघूया कसं कसं होतं आहे. पावसाने फक्त हे तीन दिवस काढले पाहिजेत, कारण पाऊस जर जास्त प्रमाणात आला तर जो आपला जीर्णोद्धार आहे त्याला थोडासा त्रास होईल, कारण एवढी माणसं येणार, एवढ्या सगळ्यांची अरेंजमेंट, हे सगळं करताना मग घाई गडबड होईल, त्यामुळं या तीन दिवसात तर पाऊस नाही आला पाहिजे. ॲक्च्युली सगळं वातावरण बदललं आहे, म्हणजे आता मे महिना पावसाचाच महिना मानायचा, कारण दरवर्षी आता मे महिन्यात पावसाला सुरुवात होते. दरवर्षी साधारण चौदा पंधरा मेला होते, यावर्षी जरा लवकरच सुरुवात झाली, म्हणजे एप्रिलपासूनच सुरुवात झालेली आहे. तो पाऊस एक दोन एक दोन दिवसांआड करून आहेच आहे, त्यामुळं मग थोडासा सगळ्याच गोष्टीला प्रॉब्लेम होतो. लग्नकार्य पण यावर्षी उशिरा होती, त्या लग्नकार्यात पण व्यत्यय आला आहे. आता आमचा हा गावचा जीर्णोद्धार आहे आई वाघजाई देवीचा, तिकडे पण थोडा प्रॉब्लेमच वाटतो आहे. असं सगळं आहे. असो, चला मंडळी, निसर्ग म्हटलं तर ह्या गोष्टी होणार, कारण आपण पण थोडं जास्तच हेराफेरी करायला लागलो आहे. तर पावसाचं चक्र पण सगळं बदललं आहे. जो पाऊस सहा सात जूनला पावसाचं आगमन व्हायचं, आगोड भरायची, तो आता एप्रिल महिन्यातच येतो. त्याच्यावरूनच कळून जाते की किती प्रॉब्लेममध्ये आहे सर्व आपण. असो, चला मंडळी, आलेलो आहे आता निवळी गावात परत. निवळी गावाचे व्हिडिओ येतीलच, घराच्या बांधकामाचे पुढचे अपडेट्स पण तुमच्यापर्यंत लवकर येतीलच, पण तात्पुरतं ते थांबूया. भेटूया परत पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा, बाय बाय.